आमदार निरंजन डावखरे यांनी अजित पवार यांना अर्पण केली श्रद्धांजली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाची वार्ता अत्यंत सुन्न करणारी आहे, अशा शब्दात आमदार निरंजन डावखरे यांनी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. प्रशासनावरील पकड आणि महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास असलेले एक धडाडीचं नेतृत्व आज आपल्यातून हरपलं आहे. सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवण्याचा विक्रम प्रस्थापित करणाऱ्या दादांनी सिंचन, ऊर्जा आणि वित्त अशा महत्त्वाच्या विभागांमधून महाराष्ट्राच्या प्रगतीला नवीन दिशा दिली. त्यांच्या जाण्यानं राज्याच्या राजकारणातील एक शिस्तबद्ध आणि कार्यतत्पर अध्याय संपला आहे. ही पोकळी कधीही न भरून निघणारी आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. या कठीण काळात पवार कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी असल्याचं त्यांनी सांगितलं.
अजितदादांच्या निधनाची बातमी कळाली. अतिशय दुःख देणारी आणि अतिशय वेदनादायक ही बातमी आहे. डावखरे साहेबांचं, अजितदादांचं, आर आर आबांचं एक वेगळं ऋणानुबंध होतं. डावखरे साहेबांच्या निधनानंतरही खरं तर नेहमीच अजितदादांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं प्रेम, आशीर्वाद हे आम्हाला डावखरे कुटुंबियांना नेहमीच भेटत राहिलं. अजितदादांच्या माध्यमाने एक शिस्तीचा कार्यकर्ता कसा असावा, सामाजिक काम करत असताना, आपल्याला लोकांच्या हिताचे काम करत असताना वेळेचं भान आणि शिस्तचे पालन कसं करावं हे नेहमीच त्यांच्याकडनं शिकायला भेटत होतं. अजितदादांच्या निधनाने महाराष्ट्राचं एक फार मोठं नुकसान, न भरून निघणारं नुकसान हे झालेलं आहे.